नमस्कार सगळ्यांना. भाजी शिजते आहे इकडं, वांग्याचीच भाजी आहे. चपात्या झालेल्या आहेत आपल्या इकडं. आणि बाहेर पोरींच्या पप्पांचं काय चाललंय, नंबर लागला तिकडं डोके विचारायला. आधी अनुष्काचा नंबर लागलाय, कारण चिऊ इथं नव्हती, चिऊ झोका खेळायला गेली ती.
तिला मार आलाय, तिला फटका आलाय आता. काय ग बसा इथं वीज शाळेचं उरकायचं राहिलं. हा, शाळेचं उरकायचं राहिलं आणि नाही ते नाटक
झोप खेळा गेले सकाळ सकाळ.
काय ना मग पप्पा केस सलवतेत का नाही वे?
नाही.
रोज
चलावत्यात म्हणल्यावर मग तिला फटकाच आहेत की.
रोज पप्पांकडूनच विण्या पाडत जा मग.
येतात की पप्पाची विचारतो की तिथं काय गावातले विचारतात होय.
अयो
बघ बरं किती सुटसुटीत झाले का नाही?
मग पाडा वेण्या. तुमचे तरी एवढे केस नाही का?
माझे नाही तर बा. हम्म. काय होतं, डोकं विचारलं जर वाढूळ तर केस सिल्की राहतात, गुतोडा हे काढला तर, असं मला वाटतं. नाहीतर मग हायच गुतोडा, सतत बघितलं की हायच गुतोडा हाय का ना?
तर दोन तीन दिवस झाले कुठे विचारले
दोन तीन दिवस वेळच मिळाला नाही बा, कामावर जायचो सकाळ सकाळ, आज नाही गेलो. मी नाही गेलो की तुम्हाला जमतं का व्यवस्थित जिथले तिथं करायला?
आता काय सांगा, विण्याच बांधत नाही आम्ही.
हा,
कोण बांधता अनुष्का?
दोन तीन दिवस विण्या बांधल्या म्हणून तशी चालत
अरे पण तसं नाही, जरा ध्यान देत जावं, शाळेत आल्यावर विचारत जावं व्यवस्थित, गुतोडा काढत जावं. हा का फटकं देऊनच तुम्ही समजणार आहे सगळ्यांना?
काय
ह्यांना काय मी म्हणतो, शाळेत आल्यानंतर अश्विनीला म्हणतो व्यवस्थित पोरींचं जिथले तिथं केसांचं त्याचं करत जा, म्हणजे होत नाही, केस व्यवस्थित राहतात, सिल्की राहतात. आणि पुन्हा बोलल्यानंतर मा माझ्यावरच रागावतात सगळे, माझं तोंड दिसतं. पण मला काय लागतं, जिथली तिथं एकदम मुख्य असलं म्हणजे काय वाटत नाही.
होय.
लेकरं आहेत ग, किती केलं ह्यांना समजत नाही. हा, रोज केलं पाहिजे, गोतोडा काढला पाहिजे चांगला व्यवस्थित जिथली तिथं. आता बघ बरं केस किती सिल्की झाले.
हम्म.
हा झाले का? हा
हे झाले.
लय झाल्यात ना. हम्म. काय
तुझं काय करायचंय? दोन विण्या बांधायच्यात काय एकच?
एकच बांधायची आज कटाळा आलाय मला.
कोणाची?
ही चिवीची,
अनुष्काच्या पण दोन बांधायचे.
अनुष्काच्या दोन बांधायच्या, चिवी चिवीची एकच बांधायची.
बांधते मी.
एक म्हणजे एक.
बरं चाललंय ह्यांचं विण्या पाडायचं.
किती बांधायचे? दोनच ना?
दोन बांधायच्या, मधनं भांग पडला नाही तिचं.
सारखी खाली तोंड खाली.
कसं होतं पप्पा पुढं बसल्या आणि मी असल्यावर कशी बुनू बुनू करते.
इथं बनून बनून गेलं मग टोलं बसते.
म्हणून ते डोकं चित्रत जाणवतं माझं. अशीच करते तशीच करते, केसच वडते, तुझी वडल्यावर कसं होईल? होय अनुष्का,
तू किती वेळ डोकं
अगं गुंताच निघत नाही.
मग कोण उठतं जास्त, मम्मी का मी?
तुम्ही मग काय आहे तर.
काय मग आपण स्वतःही करायचं, लवकर उठायचं, लवकर केसही करायला राहायला.
आणि ते मगाच्या धरणं मी काय करत होते?
तिनेच गुंता काढला केसातला, मग मग तुम्ही बसलाय लहरीत त्या केसाला.
काय करत होते? हा लहरीत नाही ते, जिथली तिथं लाईन दुरीत असलं तर ओके.
हा आणि आता बस चाललं ना, आता मला म्हणतात पडवी नाही तिच्या
नाही मित्रांनो, लाईन दुरीत लागतं मला. लाईन दुरीत नसेल तर हिचं पण काय खरं नाही आणि पुरीचं काय खरं नाही. हा लाईन दुरीत आपल्याला लाईन दुरीतच काम लागतं.
लाईन दोरी तुमची. चिमण्या इकडे मी विचारते तो कधी तिकडे तयार झाली.
तसं नाही, नाव ठेवणार पण आपल्याला पोरींना नीट हेच केलं नाही तेच केलं नाही, तसं नसतं का अनुष्का?
कशाची छान झालेत केस अनुष्का. आमच्या अनुष्काचे केस ह्यांच्यावर गेलेत, थोडीशी कुरुळी कुरुळी म्हणजे वाकडी वाकडी.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे?
तुझी लई सरळ आहे.
तुम तुमची तसलीच आहेत हो का?
हा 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 तुझी लय छान आहे केस
हो का? हा ह्यांची बघा आणि ह्यांची बघा.
आणि तुझी शेपट.
हा तुझी लय शेपट. हा तुझा रस्त्याने जाऊन दे, आमचा बांधा बांधाने जाऊन दे.
आमची शेपटच असू द्या चिवची.
होय अनु, तुझी चांगले आहेत. असं असं खाली बघ असं.
तर तुम्ही काय म्हणला वर तुम्ही चल खाली खाली म्हणून म्हणलं होय.
मी काही म्हणन, पण मी कुठं लाईन दुरी करतोय? हा लाईन दुरीत करायचंय का नाही करायचं सांग मला फक्त.
काय बांधकाम करायचं नाही अनुष्का, लाईन दोरीत कराय. काय
कामाचं बघ, बस झालं त्याचं तुला.
झाले माझं आता स्वयंपाक झालाय, पुरींचा डबा बांधायचं, बाटल्या भरायच्या, अनुच्या विण्या पाडायच्या, भांडी घासायची, धुणं धुवायचं, झाडून काढायचं, पुसून काढायचं, एवढं काम आहे बघा. बारा वाजता आहे माझं काम, आहे का नाही अनु? असू द्या. पोरींचा नाश्ता झालाय सकाळी, चहा चपाती. जेवले तर जेवतील, नाही तर आता डबंही बांधायचं आणि लावायचं. तिकडं माझी सगुणा तयार झाली, इकडे ये ग बाबे, दाखव. हां
तुझा काय पप्पा भरोसा नाही काय?
तिला आलाय राग, दोन महिन्या नाही बांधायचे म्हणले.
काय झालं तुला? काय झालं? मला एकच हिने आवडते तुझी, आणि तू लय छान दिसते आणि सुंदर दिसते, आणि मला तुझी दहा सारखी पप्पी घ्यावं वाटते.
माणूसच विचारताय, माझं विचारतच नाही.
काय झालं?
तू झोका खेळायला गेलती.
तुला लय छान येत बाळा तुझं, तुला विचाराय.
मी तुला हाक मारलेली का नव्हती? मारली होती का नव्हती?
तुम्ही मला एकच मारायचे, दोन नाही.
मग बर मारतो की कटाळा आलता बा, कामावर जायचं होतं.
तिचं दोन मिनिट टाकायच्यात. अनुष्का आहे ना.
बर दोन्ही ना टाक चल. यायला तुझे आधी तुझ्या करतोय.
नाही, तिच्याकडे
रेबिन लावायचंय का बटन?
बटन लावायचं.
अरे
रेबिन लाव की कालच्या सारखं लय छान दिसतं बाळा तुला.
बटनच लाव.
रेबिन लावायचं ना, मस्त वर फुलं बांधू आपण.
तीन तीन भाग करू ना ह्याच्यात.
अ राहू द्या माझी मी बांधते. तर असू द्या, चाललंय बघा ह्यांचं अशा प्रकारे.
रडायचं नसतं बाकी.
तर अशा प्रकारे चालल्यात इथं विण्या. चिवा तू माझ्यापाशी ये, मी बांधते चल.
मग
नको, माझी मी पण.
का
तिला पप्पा कोणाच बांधायचं. ए तुझी पोरगी घे चल, तुझी पोरगी तू घे.
लय हट्टी. आणि हे आपलं कांगवांती घेऊन विण्या बांधते तुझ्या.
ये ग माझं, ये ग माझं सोनं, तुझी पोरगी तू घे तिकडं.
ये बाबे. तर असू द्या, अशा प्रकारे चाललंय या मस्त मध्ये सकाळचं वातावरण.
बटन दे इथं.
ही सकाळचं वातावरण म्हणजे चटा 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 ऊन लागतंय, ऊन पडलंय लय.
कशाला माझ्या पोरीचं काय घेत असता तुम्ही?
हो का?
हा
नाही घेत आम्ही काय तिचं, ती घेऊन देते होय आम्हाला, जिरून देईल का ती?
कुठे गेलं माझं ते तांबा?
माझ्या पोरीला काय अजिबात घेत जाऊ नका. तुमच्याच पोरीच्या दोन इन्या बांधा नाही तर तीन इन्या बांधा.
ते तीन.
आता लय खुश ना. तुमची लाईन दोरी नीट पाडा.
लाईन दोरीतच असतं म्हणून तर चिवी माझ्याकडे येते.
ने अनुष्का नेनूला आवाज दे. तेल म्हणा वांग्याची भाजी झाली घेऊन जा. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. आणि आमच्या ह्यांचा काय म्हणतात ते, अं, काय म्हणलं होतं तुम्ही, लाईन दोरी, लाईन दोरी बी कशी वाटली ती सांगा.
लाईन नाही मित्रांनो, केस अशी लाईन दोरी रेष आली ना, केस अशी ओढून बांधली ना खूप छान दिसतात तुम्ही जिथली तिथं.
हं बर
आणि चिवीला आमच्या तीच आवडतं म्हणून तर ते रडतं. बघितलं ना, हा अनुचा भांग पाडतोय म्हणून रडली का नाही पोरगी? मी काय खोटं बोलतोय? तसंच असतं, लहान मुलांवर प्रेम केलं तरच सगळे.
बर
त्यामुळे माझ्या चिवीवर माझा लय जीव आहे. हा आणि चिवीचा माझ्यावर लय जीव आहे, अजिबात एकामेकाला करमत नाही. तसा माझा अनुभव पण आहे बरं का थोडा थोडा, फक्त आज पहिला नंबर घेतला म्हणून थोडं झालं आमचं.
बर असू द्या, बाय सगळ्यांना. बांधते अनुच्या विन्या. नऊ वाजले तर इथं साडेनऊ पावणे दहाला ह्यांना निघावं लागतं. बाय.